पीक विमा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांचा थकीत पीक विमा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मंदिरात आणि गंगा मसला मंडळातील पंचनामे करून अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकरी शेतमजूर कामगार एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
शेतकरी किसान सभा जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
पीक विमा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांचा थकीत पीक विमा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मंदिरात आणि गंगा मसला मंडळातील पंचनामे करून अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकरी शेतमजूर कामगार एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
शेतकरी किसान सभा जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
किसान सभा जिंदाबाद.
जिंदाबाद.